हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर जे आपला व्हिडिओ पाहताय त्या सर्वांचे खूप मनापासून आभार आणि धन्यवाद. तर पितृपक्ष सुरू झाला आहे, तर पितृपक्षाच्या सुरुवातीलाच महालय आरंभ असे देखील म्हणतात. तर यंदा दोन हजार पंचवीसमध्ये सोमवारी आठ सप्टेंबर रोजी पितृपक्ष सुरू झाला आहे, त्यालाच महालय आरंभ असेही म्हणतात. तर या दोन्ही गोष्टी आपण जाणून घेऊया. गणपती आणि नवरात्र यांच्यामधला काळ हा महालयाचा असतो. गणेश उत्सवाचा आनंद ओसरल्यावर पितरांची आठवण म्हणून त्यांचे पूजन करावे आणि परत नव्या उत्साहाने नवरात्र उत्सवाचा आनंद घ्यावा, अशी आपल्या संस्कृतीची सुंदर रचना आहे. यंदा महालय आरंभ सोमवारी आठ सप्टेंबर रोजी सुरू झाला असून तो एकवीस सप्टेंबर रोजी सर्व पितरी अमावस्येला समाप्त होतो. या काळात कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात व त्यांचे महत्त्व काय ते थोडक्यात जाणून घेऊया. तर महालय या शब्दाचा अपभ्रंश होऊन महाळ हा शब्द पुढे आला. तर या महिन्यालाच आपण महाळ महिना असं देखील म्हटलं जातं. तर महाळाचा काल हा भाद्रपद व प्रतिपदेपासून सूर्य वृश्चिक राशीला जाईपर्यंत म्हणजे जवळजवळ दीड ते पावणे दोन महिन्यांचा असतो. महालय हा देखील श्राद्ध विधीच आहे. नेहमीचे प्रतिसांवत्सरिक श्राद्ध आणि महालय यातील मुख्य फरक म्हणजे प्रतिसांवत्सरिक श्राद्ध हे एकाच मृत व्यक्तीला उद्देशून असते, तर महालय हा आपल्या संबंधातील सर्व मृत व्यक्तींना उद्देशून असतो. म्हणजेच दुसऱ्या भाषेत प्रतिसांवत्सरिक श्राद्ध हे ठराविक व्यक्तीलाच उद्देशून केले जाते, तर महालय हे सर्व दिवंगत नातेवाईकांना उद्देशून असते. थोडक्यात आपण दरवर्षी ज्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्राद्ध विधी करतो त्याला महालय म्हणतात आणि ज्यांच्या नावे करतो त्यांना पावरणे म्हणतात. सद्यस्थितीत लोक वेळेअभावी आणि श्राद्धतिथी माहीत नसल्यास किंवा लक्षात नसल्यास सकल दिवंगत व्यक्तींचे स्मरण करून सर्वपित्री अमावस्येला महालय करतात. या सर्वात विधीइतकेच महत्त्व श्रद्धेला देखील आहे, कारण हा केवळ उपचार नाही तर दिवंगत व्यक्तीप्रती आदर, आत्मीयता आणि आपुलकी दर्शवणारा भाव आहे. श्रद्धा असेल तरच श्राद्ध आहे. तर या काळात पितर यमलोकातून आपल्या कुटुंबियांच्या घरी वास्तव करण्यासाठी येतात असे म्हटले जाते. तर या काळात श्राद्ध केले असता पितर वर्षभर तृप्त राहतात, त्यामुळे प्रतिदिन महालय श्राद्ध करावे असे शास्त्रवचन आहे. पण ते शक्य नसल्यास ज्या तिथीला आपल्या पिता मृत झाला असेल त्या दिवशी या पक्षात सर्व पितरांच्या उद्देशाने महालय श्राद्ध करण्याचा परिपाठ आहे. हे श्राद्ध पितृत्रयी म्हणजेच पिता, आजोबा, पणजोबा, माता तसेच आईचे आई, वडील, पत्नी, पुत्र, कन्या, काका, मामा, बंधू, आत्या, मावशी, बहीण, जावई, सासरा, आचार्य, उपाध्याय, गुरु, मित्र, शिष्य या सर्वांच्या प्रित्यर्थ करायचे असते, जे व्यक्ती आपल्या घरातील मृत पावले आहेत त्यांच्या नावाने. तर पितृपक्षात आपल्या पितरांविषयी आत्मीयता, आदर, प्रेम व्यक्त करण्यासाठीचा हा महिना असतो. तर ज्या तिथीला आपल्या घरातील व्यक्ती मृत पावले आहेत त्या तिथीला आपण श्राद्ध करावे. ते शक्य नसेल तर तुम्ही सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध करू शकता. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.